शिडीवरून गेला का सर्व सर्व रस्ते.
जय शिवराय मित्रांनो, आज आपण अकोले तालुक्यातील किल्ले भैरवगड शिरपुंजे आणि घनचक्कर या किल्ल्यासाठी जाणार आहोत. आज आम्ही सकाळी 4 वाजता संभाजीनगरवरून निघालेलो आहे आणि माझ्याबरोबर आहे जगदीश कंचार सर, शिवाभाऊ आणि आमचे संगमनेरचे मित्र आनंद काशी सर यांच्याबरोबर आम्ही आज चौघांची टीम आम्ही आज किल्ले भैरवगड शिरपुंजे आणि किल्ले घनचक्कर करणार आहोत. तुम्ही पाहता हे या बाजूला जो रेलिंग्स वगैरे दिसत आहेत व्हाईट कलरच्या, हा आहे भैरवगड आणि त्याच्या ऑपोजिट या बाजूला जो दिसतोय हा घनचक्कर म्हणून किल्ला आहे. तर आपण आज हे दोन्ही कव्हर करतोय आणि जर आपल्याला टाईम मिळाला तर कलागड किंवा कुंजरगड हा सुद्धा आपण आज कव्हर करायचा प्रयत्न करणार आहोत. तर चला जाऊया आपण आज किल्ले भैरवगड.
ओके.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे भैरवगड शिरपुंजेच्या पायथ्याला. तुम्ही पाहता की जे भैरवगड शिरपुंजे गाव आहे त्या गावातून थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला एक इथं पार्किंगची व्यवस्था आहे आणि इथूनच आपल्याला गड चढायला सुरुवात करायची आहे. हे देवस्थान असल्यामुळे स्थानिक लोकांचं एक जागृत देवस्थान असल्यामुळे, भैरवनाथ देवस्थान असल्यामुळे इथं जाण्यासाठी वाट वगैरे एकदम चांगली केलेली आहे आणि स्थानिक भाविकांनी वगैरे रेलिंग्स वगैरे वर लावलेले आहेत, त्याच्यामुळं वाट अशी मळलेली वगैरे चांगली आहे किंवा काही अडचण येत नाही. आणि आता आपण इथून भैरवगड शिरपुंजे स्टार्ट करतो. तुमच्याकडं उन्हाळ्यात जर आले तर पाण्याची वगैरे व्यवस्था स्वतः करावी आपण, कारण वर पाण्याची व्यवस्था डायरेक्ट वर किल्ल्यावर आहे आणि जाणं साधारण पाऊण ते 1 तास आपल्याला लागणार आहे किल्ल्यावर जाण्यासाठी. चला तर मग आपण आज जाऊया.
जय शिवराय. आपण पोहोचलो आहोत भैरवगड शिरपुंजे येथे. बघा खाली शिरपुंजे गावामधून आपण पायरी मार्गे इथपर्यंत आलो आहे. इथून हा आपला पहिला टप्पा आपण पूर्ण केला आहे. इथून आता वन विभागाने शिडी मार्ग बनवला आहे. उत्कृष्ट अशा पद्धतीचा बघा हा शिडी मार्ग आपल्याला दिसतोय. आणि जर जुनी पायवाट जर म्हणायची तर ह्या बाजूने गडाची जुनी पायवाट होती, पण वन विभागाने ही शिडी बनवल्यामुळे खूप आपल्याला सोयीस्कर असं झालं. पुढे वरती गेल्यानंतर आपण काय लागतं बघूया.
आज आपण भैरवगड येथे आलोय. तर हा एक चौथा टप्पा पायरी मार्ग, त्यानंतर एकच पुढे टप्पा राहिला आहे. आम्ही अर्धा तासामध्ये इथपर्यंत पोहोचलोय.
घनचक्कर.
आणि इथून पुढे गेल्यानंतर घनचक्कर किल्ल्याकडे जाण्यासाठी मार्ग.
ओके.
मित्रांनो, आपण जसं की सांगितल्याप्रमाणे आपण भैरवगड शिरपुंजे अकोला तालुक्यातील कळसुबाई आणि हरिश्चंद्रगड यांच्या मधोमध असलेला किल्ले भैरवगड शिरपुंजे हा खूप अपरिचित असा किल्ला आहे. किंवा पर्यटक किंवा किल्लेप्रेमी, दुर्गप्रेमी या किल्ल्याकडं शक्यतो जास्त फिरकत नाही. तरी आपण आज या अपरिचित अशा किल्ले भैरवगड शिरपुंजे या किल्ल्यावर आलेलो आहे. या गडाचं वैशिष्ट्य असं आहे की हा गड भैरवनाथ देवाचं देवस्थान आहे आणि शिरपुंजे गाव हे स्थानिक पायथ्याचं गाव असल्यामुळे याला भैरवगड शिरपुंजे असं म्हणतात. कारण महाराष्ट्रात तर तुम्हाला माहीत आहे, महाराष्ट्रात भैरवगड 3 आहेत. एक भैरवगड कोथळे, एक भैरवगड आपला जो ह्याच्या खाली येतो भैरवगड, जो मोरोशीचा भैरवगड, सॉरी मोरोशीचा भैरवगड, मोरोशी आणि हा भैरवगड शिरपुंजे असे 3 भैरवगड माहितीनुसार की महाराष्ट्रात येतात. त्यातला हा भैरवगड शिरपुंजे आहे. आणि या किल्ल्याचं वैशिष्ट्य असं आहे की इथं येण्या जाण्यासाठी पुरातत्व विभागानं किंवा स्थानिक गावकऱ्यांनी आणि भक्तांनी अशा या शिड्या बसवलेल्या आहेत. आता तुम्ही पाहू शकता की पाठीमागं व्हिडिओच्या ह्याच्यात चौथा टप्पा काहीतरी आलेला आहे की ज्या मोठी शिडी आहे आणि महाराष्ट्रातील सर्वात उंच शिडी या किल्ल्यावर आहे. मोठी शिडी आहे, कळसुबाईला तर आहेच आहे, पण त्याच्यानंतर भैरवगड शिरपुंजेला खूप मोठ्या शिड्या आहेत. आणि त्यानंतर आपण आता जाणार आहोत या खिंडीमध्ये. या खिंडीमध्ये गेल्यानंतर उजव्या हाताला जो हा दिसतोय हा भैरवगड आहे आणि या बाजूला हा भैरवगड, आता तुम्ही पाहता हा भैरवगड आहे. इथं भैरवनाथ देवाचं देवस्थान आहे आणि इथं जागृत देवस्थान असल्यामुळे दर्शनाला दर रविवारी स्थानिक भाविक इथं दर्शनाला येत राहतात. आणि माझ्या डाव्या बाजूला जो आहे, या बाजूला शिडी गेलं, या गळीतून वर गेलं की डाव्या हाताला जो दिसतोय हा घनचक्कर आहे. महाराष्ट्रातील चौथ्या नंबरचं उंच ठिकाण म्हणून घनचक्कर या किल्ल्याचा, या डोंगराचा उल्लेख आढळतो. आता आपण जाणार आहोत भैरवगड शिरपुंजे. या घळीतून गेल्यावर आपण उजव्या हाताला भैरवगडला जाणार आहोत आणि त्यानंतर खाली उतरून परत आपण घनचक्कर या किल्ल्याकडे जाणार आहोत.
मित्रांनो, आपण आता भैरवगड शिरपुंजे आणि किल्ले घनचक्कर याच्या मधल्या घडीमध्ये आलेलो आहोत. जसं की आपण पाहिलं की आपल्याला चढायला या घडीपर्यंत यायला आम्हाला सर्वांना पाऊण तास ते 1 तास लागलेला आहे. आणि आता इथून पुढे या घडीत आल्यावर माझ्या डाव्या हाताला जो आहे ती घनचक्करची शिडी आहे. त्या घनचक्करची शिडी म्हणजे महाराष्ट्रातली सर्वात उंच लोखंडी शिडी म्हणून इथं या घनचक्करकडे पाहिलं जातं. आणि त्यानंतर जी भैरवगडची शिडी आहे, ती या बाजूला भैरवगडची शिडी आहे. या भैरवगडकडे जाताना वर पाण्याचे टाक्याचे अवशेष आहेत आणि भैरवनाथाचं मंदिर आहे आणि विस्तीर्ण असं पठार आहे. त्यानंतर घनचक्करकडे गेल्यावर या दिशेला सुद्धा एक पाण्याच्या टाक्या आहेत आणि घनचक्कर असा हा परिघानं खूप मोठा आहे, भैरवगडपेक्षा खूप मोठा आहे. त्याच्यामुळे या दोन्ही किल्ले पाहण्यासाठी तुम्हाला 1.5 ते 2 तासाचा अवधी लागू शकतो. त्यामुळे आपण जर उन्हाळ्यात आलात तर आपल्यासोबत पाणी वगैरे किंवा खाऊच्या वस्तू, खाद्यपदार्थ हे कॅरी करा. त्यानंतर आपण भैरवगड आणि घनचक्कर हा आपण कव्हर करू शकतो. ओके, आता मित्रांनो, जसं आपण महाराष्ट्रातील गड किल्ल्यांवर जातो, फिरायला जातो, जसं तुम्ही पाहताय की जसं पावसाळा चालू झाला तसं गड किल्ल्यांवर, पर्यटन स्थळावर गर्दीचा ओघ वाढलेलाच राहतो. आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येक किल्ल्यांवर, ज्या हरिश्चंद्रगड म्हणा, कळसुबाई, रतनगड या किल्ल्यावर प्रचंड अशी या पावसाळ्यात गर्दी होती. तसंच आम्ही जे भैरवगड शिरपुंजे करण्यासाठी आलेलो आहे अपरिचित किल्ला, तर आम्हाला मोरया ट्रेकर्स अकोल्याचे आमचे मित्र भेटलेले आहेत. तर यांचं खरंच कौतुक करावं असं वाटतं की रविवारच्या दिवशी इकडे तिकडे गर्दीच्या ठिकाणी न जाता एक किल्ल्यावर अशा ठिकाणी जातात की ज्या किल्ल्यावर अपरिचित किल्ले आहे त्या ठिकाणी जातात आणि तिथं गड किल्ल्यावर जाऊन संवर्धनाचं वगैरे सुद्धा ते काम करतात. त्यांनी मला आत्ता सांगितलंय. तर आपणच त्यांच्या तोंडून ऐकूया की त्यांनीच काय काम कसं आणि काय चालू आहे. दादा, आपलं परिचय द्या.
सर्वांना नमस्कार. प्रथमतः आम्ही मोरया ट्रेकर्स आमच्या ग्रुपचं नाव. तर आम्ही कोणत्या पण किल्ल्यावर गेलं तर तिथं स्वच्छता जास्तीत जास्त कशी होईल या दृष्टिकोनानं आम्ही त्याच्याकडे बघत असतो. तर आमचा पूर्ण जो ग्रुप आहे, आम्ही जवळपास बऱ्यापैकी किल्ले सर केलेले आहेत. तर आमचं यातून हेच सगळ्यांना संदेश आहे की तुम्ही कोणत्या पण किल्ल्यावर जा, तेथे स्वच्छता राखा. तुम्ही जे काही खालून तुम्ही खाण्यापिण्याचे साहित्य नेत आहात ते तुम्ही तुमच्यासोबत परत घेऊन या. आता समजा आम्ही काही भेळीचं वगैरे पॉकेट आणतो, तिथे खातो, पण मग सगळं खाली नेतो. हाच आम्हाला संदेश आहे की आपल्या राजांचे एवढे सुंदर किल्ले आहेत, असे एवढे किल्ले कोणत्याच राज्यात तुम्हाला भेटणार नाही आणि कोणत्याच राजाने बांधलेले नाही. एवढे आपल्या राजाचं राजपण आणि एवढे किल्ले, हे सगळं आपण जपलं पाहिजे. आपली ही महाराष्ट्राची संस्कृती, आपली ही प्रतिष्ठा, हे सगळं आपणच जपायला पाहिजे. आणि खरं तर आम्हाला दादांना भेटून खूप भारी वाटलं. sahyadri pratishtan हे पण खूप मोठे काम करत आहे. आपलं मोरया ट्रेकर्स आणि हे sahyadri pratishtan यांचे विचार एकदम जुळत आहेत एकमेकाला. तर खूपच भारी वाटलं. दादांकडून पण आम्हाला प्रेरणा भेटली. आमच्याकडून पण दादा काहीतरी, आम्ही पण दादाला कधी हेल्प करू, काही भविष्यात लागलं तर, काही कुठं लागलं तर नक्कीच आम्हाला सांगा. सगळं धन्यवाद.
भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आणि मला खरंच कौतुक वाटलं यांचं की असे ग्रुप महाराष्ट्रात निर्माण झाले पाहिजे की तुम्ही गड किल्ल्यावर नुसतं एक पर्यटन म्हणून किंवा एक फिरस्ती म्हणून न जाता की ते एक वेगळा दृष्टिकोन तुम्ही किल्ल्यावर जाताना ठेवला पाहिजे की गड किल्ले आपल्याला संवर्धन कसे करता येईल, ज्या पाण्याची टाकी किती आहे की त्याचे संवर्धन आपल्याला काय करता येईल, किंवा दरवाजे असेल तिथे तोफा असतील किंवा ज्या जुन्या वाटा असतील त्या जुन्या वाटाचं आपल्याला संवर्धन कसं करता येईल. आणि दादांनी सांगितल्याप्रमाणे की जसं ते खाऊचा पदार्थ बिस्किट असो चॉकलेट असो जे ते गडावर बाटलीवर न टाकता ते स्वतः सर्व घेऊन जातात. हे खरंच या ग्रुपचं टीमचं खूप कौतुक आहे. नक्कीच भविष्यात अशी जर टीम महाराष्ट्रभर तयार झाले तर प्लॅस्टिकमुक्त गडकिल्ले आणि बाटलीमुक्त गडकिल्ले होण्यासाठी वेळ लागणार नाही. एवढंच खूप खूप खरंच कौतुक आपलं तुमचं. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
जय शिवराय. मित्रांनो, आपण जसं भैरवगडावर चढून आल्यानंतर या बाजूला माझ्या समोरच 4 पाण्याच्या टाक्या आणि इकडं 3 पाण्याच्या टाक्या लागतात समोर. आणि त्यानंतर आल्यानंतर एक अशी एक गडावरची एक वैशिष्ट्यपूर्ण पाण्याची टाकी आहे की एकदम दोन्ही दगडामध्ये कोरून तुम्ही माझ्या पाठीमागे आता मला दाखवू शकता मी. तर ही अशी पाण्याची टाकी आहे. याचं वैशिष्ट्य असं म्हणजे हा भाग पूर्ण ओपन आहे, पूर्ण मोकळा आहे आणि त्यानंतर आतमध्ये ही पाण्याची टाकी आहे. मला वाटतं 20 बाय 40 फूट, 20 बाय 40 असलेली ही पाण्याची टाकी सध्या पाणी तिच्यामध्ये आहे पण पिण्यासारखे आहे का नाही हे शक्यतो करून काही सांगता येणार नाही. सध्या पाणी आत असल्यामुळे आम्ही काही आत जाऊ शकत नाही आहे. तरी ही किल्ले भैरवगडवर असलेली पाण्याची टाकी.
व्हिडिओ घ्या ना सर आमची.
हा हो, व्हिडिओ घेतो आमचे काय नाही. इथं फोटो घेऊ. ही शेळा आहे राव ही.
हम्म.
सतीशिळा,
हे असू शकतं का सर?
सतीशिळा.
स्वतः शेळा आहे.
ये आज खालचा गोड आहे हो.
अरे बा,
एनर्जी ड्रिंक किती?
पूर्ण टीम राहिली किती मजा येते ना. पूर्ण टीम राहिली किती मजा येते.
गडावरचे माकडं नारळ खाताना. मित्रांनो, आपण आता भैरवगड शिरपुंजेवर आलेलो आहोत. आम्ही आलो त्यानंतर भैरवनाथ बाबाचं, भैरवनाथ महाराजाचं दर्शन घेतलं. तुम्ही बघताय जसं की भैरवनाथ महाराजांना भैरवनाथ देवाला रविवारी भाविक लोक दर्शनासाठी येत राहतात, तसेच आज सुद्धा भाविक लोक आलेले आहेत दर्शनासाठी. त्याचबरोबर आम्ही पण आलेलो आहे. भैरवनाथ महाराजांचं, भैरवनाथ देवाचं वैशिष्ट्य असं आहे की स्थानिक भाविक किंवा गावकरी असं म्हणतात की भैरवनाथ महाराजांना देवाला जर तो जो तुम्ही नवस बोलताय, मनोकामना पूर्ण करणारा असा देव या भैरवनाथ देवाचं वैशिष्ट्य आहे. आणि जे देवाचं मंदिर आहे हे पांडवकालीन आहे असं म्हटलं जातं. आणि तुम्ही बघताय जसं की आपल्याला एक 10 फूट खाली खोल उतरून जावं लागतं आणि गेल्यानंतर आत भैरवनाथ बाबाचं मूर्ती आहे, भैरवनाथ महाराजाची मूर्ती आहे. त्यानंतर त्या मूर्तीचं वगैरे दर्शन घेतल्यानंतर आपण या बाजूला पिण्याच्या पाण्याचे टाके आहेत. इकडे जाऊन आकाश जर निरभ्र असेल, स्वच्छ असेल तर बॅक साईडला तुम्हाला हरिश्चंद्रगड सुद्धा दिसू शकतो आणि हरिश्चंद्रगडचा परिसर सुद्धा दिसू शकतो. अशा तऱ्हेने आता आम्ही भैरवनाथ बाबाचं देवाचं दर्शन घेऊन आता आम्ही घनचक्कर किल्ल्याकडे मार्गस्थ होणार आहोत.
तुम्ही इथलं रंग असेल गुडघं फुंग वाजत. वा, एक नंबर. काय माग नागपूर असं पळा पळा ना.
भैरवनाथ. हा,
संपलं संपलं संपलं
रेंज नाही ना, रेंज कमी जास्त होती.
संपलं.
खाली उतरू राहिलोय ना.
चावी द्या, चावी चावी द्या, चावी द्या गाडीला.
हा, खाली हा, खाली उतरलो, फोन करीतो तुला. हा, खाली गेलो का मग फोन करी.
पोहोचला ना भाऊ माणूस.
आता रिवर्स लागला.
हा, चालेल.
भाई खालची शिडी काढ.
आपण गेले नाही एका दमात, असं काय करताय?
नाही नाही, वर राहिला अजून शिडी.
थोडंच राहिलं, थोडंच राहिलं सर.
थोडंच राहिलं, थोडंच राहिलं ना.